नमस्कार, श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते तुम्ही सगळे आनंदी असाल, सुखी असाल. आजचा टॉपिक आहे स्वामी तारक मंत्राचे फायदे काय आहेत, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ लक्ष देऊन ऐका, शेवटपर्यंत ऐका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आपण सुरुवात करू. स्वामी तारक मंत्राचे फायदे काय आहेत? घरातील आजारपण म्हणा, आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, कुणाचे लग्न होत नाहीत, कुणाला लेकरू होत नाही, कुणाकडे पैसा येत नाही, कुणाचा पैसा टिकत नाही, तर अशा वेळेस काय करायचं आपण? काहीही करायचं नाही, स्वामींवर विश्वास ठेवायचा, आपल्या मंदिरात जायचं, देवघरात, आणि आपली अगरबत्ती असते ना, अगरबत्तीचा अगरबत्तीचा स्टँड घ्यायचा, त्याच्यात अगरबत्ती लावायची मंदिरासमोर आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं. निशंक होई रे म्हणा, हा तारक मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणायचा. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणल्यानंतर जो तो अंगारा पडतो तो अंगारा संबंधित व्यक्तीला लावायचा. घरात आपण सगळ्यांनी पण लावलं तर चालतो, पण मेन म्हणजे संबंधित व्यक्तीला लावायचा, कारण कारण ते अंगारा लावल्यामुळे सगळ्या समस्या दूर होतात, सगळे संकटे दूर होतात, म्हणून त्यामुळे तो अंगारा संबंधित.